मी सौ तुलसी सचिन भोर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे आणि आज मी आणि सीमाताई चांडोली बुद्रुक नाहिरेमाळामध्ये आहे आणि आम्ही इथे आलो प्रचारासाठी. आमचं स्वागत खूप आदराने आम्हाला केलेलं आहे, आमचं केलेलं आहे. खूप प्रेम मिळालेलं आहे ह्या मळ्यामधनं आम्हाला आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि ह्याच विश्वासाच्या बळावर मी त्यांना विश्वास देते की येत्या काळात येत्या 5 तारखेला आम्हा दोघींनाही घड्याळाच्या चिन्हावरती निवडून आणून द्या. नक्कीच काही जे राहिलेली कामं असतील ते नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. महिलांच्या पाठीशी सुद्धा आम्ही खंबीरपणे उभे राहू, हेच आम्ही आश्वासन त्यांना दिलेलं आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.